चला, जय महाराष्ट्र विद्यार्थी मित्रांनो, सर्वांना गुड इव्हनिंग. आत्ताचे महत्त्वाचे अपडेट आहे विद्यार्थी मित्रांनो, का इयत्ता दहावीचा निकाल कोणत्या तारखेला लागणार आहे, कधी लागणार आहे, या संदर्भात सगळ्यात मोठे अपडेट आहे. तर विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या का फायनली इयत्ता दहावीचा म्हणजेच काय का एस एस सी बोर्डचा रिझल्ट हा मित्रांनो लक्षात घ्या तर उद्याकडं फायनली लागून जाणार आहे. बघा मित्रांनो, या संदर्भात आपण पूर्ण एक अपडेट बघून घेणार आहे. पूर्ण आपण डिटेलमध्ये व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे का निकाल कुठे बघायचा, कसा बघायचा. त्याच्यानंतर विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या का बऱ्याच विद्यार्थ्यांना काय प्रॉब्लेम असतो का मार्क त्यांना कमी मिळतात आणि त्यांना वाटतं का आम्ही जास्त पेपर लिहिला होता आणि त्या पेपर लिहिल्या जास्तमुळे त्यांना वाटतं का मार्क कमी मिळाले. मग अशा संदर्भ संदर्भात काय करायचं, तुमचा फॉर्म रिचेकिंगला टाकायचा का, त्याच्यानंतर का का फॉर्मचे म्हणजे जो तुमचा पेपर असणार आहे त्या पेपरचे फोटो मागवायचे का, या संदर्भात तुम्हाला पूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यापूर्वी विद्यार्थी मित्रांनो चॅनलला एकदा सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला पण लाईक करा, कारण दहावीचा नुसता निकाल लागला पण निकालानंतर काय करायचं या संदर्भात सुद्धा तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या अपडेट मी देणार आहे. त्यामुळे मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे, चला व्हिडिओला आता मी सुरुवात करतोय. बघा काय तर माध्यमिक शालांत प्रमाणपत्र दहावी परीक्षा फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीस, बरोबर आहे. या संदर्भात आता सगळ्यात महत्त्वाची माहिती काय तर आता आपल्याला माहिती आहे का परीक्षा कुठे कुठे होतात. मला एका विद्यार्थ्याने अशी कमेंट केली होती का सर आम्ही कुठेतरी मला वाटतं एका गावाचं नाव सांगितलं, लक्षात नाही आता, का तिकडनं आम्ही त्या भागात मग साताऱ्याकडे राहतो, सॉरी बरोबर साताऱ्याकडं आम्ही आहे, मग तिथला पण शाळेचा उद्या निकाल आहे का? तर मित्रांनो लक्षात घ्या, त्या सगळ्या महाराष्ट्रातील जेवढ्या शाळा आहे आपल्या सगळ्यांचा उद्या निकाल लागणार आहे. म्हणजेच काय असेल, पुणे असेल, नागपूर असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, मुंबई असेल, त्याच्यानंतर कोल्हापूर असेल, बरोबर आहे, नागपूर असेल, नाशिक असेल, लातूर असेल, या सगळ्या भागातील, कोकण या सगळ्या भागातील, रत्नागिरी, सिंधुदुर्ग सगळ्या भागातील उद्या निकाल आहे मित्रांनो लक्षात घ्या. म्हणजेच काय उद्या मंगळवार दिनांक तेरा मे दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजता आपला निकाल फायनली लागून जाणार आहे. किती वाजता लागणार मित्रांनो निकाल? हा दुपारी एक वाजता फायनली उद्याकडे तुमचा निकाल लागून जाणार आहे. मग विद्यार्थी मित्रांनो निकाल कुठं बघायचा, तर सगळ्यात पहिले बघा ज्या वेबसाईट आहे त्या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही व्हिजिट करा, तुमचा रोल नंबर इंटर करा, तुम्हाला तुमचा रिझल्ट दिसून जाईल. बघा कोणकोणते आहे तर result dot DigiLocker dot government dot इनला, त्याच्यानंतर S S C result dot Maha S S C board dot इनला, त्याच्यानंतर S S C result dot M K C L dot O R जीला, त्याच्यानंतर S S S S C result target पब्लिकेशनला पण भेटेल तुमचा, त्याच्यानंतर रिझल्ट नवनीत डॉट कॉमला पण भेटून जाईल, टी व्ही नाईनला भेटून जाईल, त्याच्यानंतर education dot Indian Express dot com या वेबसाईटवरती देखील तुमचा रिझल्ट तुम्हाला बघता येईल, त्याच्यानंतर इंडिया टुडे डॉट इन याच्यावरती, त्याच्यानंतर आज तक डॉट इन या वेबसाईटवरती देखील तुम्हाला तुमचा निकाल बघता येणार आहे. आणि महत्त्वाची गोष्ट का मित्रांनो, तुमचा निकाल तुम्ही बघितल्यानंतर त्याची तुम्ही प्रिंट आउट काढू शकतात. बघा काय प्रिंट तुम्ही त्याची काढू शकता, तुमच्यासोबत घेऊ शकतात. ठीक आहे, तर बघा विद्यार्थी मित्रांनो त्याच्यानंतर बघा मित्रांनो सदरचा पुढचा भाग, त्यापूर्वी मित्रांनो लक्षात घ्या, दहावीच्या बोर्डला आपण खूप सारा I am P प्रश्न तुम्हाला दिले होते, मागच्या क्वेश्चन पेपर देखील सॉल्व्ह करून घेतले होते, त्याचा तुम्हाला फायदा झाला का नाही उद्या मला निकालादरम्यान तुम्हाला एक मला कळवायचं आहे. ठीक आहे, तर उद्या पण आपण एक व्हिडिओ बनवणार आहे. पण आता महत्त्वाचा विषय एकदा समजून घ्या बघा, का गुण पडताळणी व छायाप्रतीसाठी बुधवार दिनांक चौदा पाच दोन हजार पंचवीस ते बुधवार दिनांक अठ्ठावीस पाच दोन हजार पंचवीसपर्यंत अर्ज ऑनलाईन पद्धतीने करता येईल. त्याचसोबत ऑनलाईन पद्धतीने शुल्क म्हणजेच काय fee debit card, credit card, U P I, net banking याद्वारे भरता येईल. आता याचा एकूण अर्थ काय होतो ना तो विद्यार्थी मित्रांनो सगळ्यात पहिले समजून घ्या. बघा अर्थ काय होतो मित्रांनो लक्षात घ्या, म्हणजेच काय का गुण पडताळणी म्हणजे तुम्हाला वाटतंय का बाबा तुमच्या मार्क काउंटिंगमध्ये जरा प्रॉब्लेम झाला असेल किंवा तुमच्या मा चेकिंगमध्ये जरा प्रॉब्लेम झाला असेल का तुम्हाला वाटतंय का त्याच्यामध्ये तुम्हाला वाटतंय का मार्क कमी मिळाले असेल, एखादा पेपर तुम्ही खूप लिहिला आहे, समजा चाळीसपैकी एखादा पेपर खूप चांगला लिहिला आहे पण तुम्हाला वाटतंय का मार्क याला कमी मिळाले, तर तुम्ही त्याची गुण पडताळणी म्हणजे काय तुम्ही करू शकता, त्याची रिचेकिंगसाठी फॉर्म भरू शकता. आणि त्याच्यानंतर छायाप्रतीसाठी किंवा तुम्हाला वाटतंय का तुमचा पेपर किती मार्क इतके मार्क कमी कसेच मिळाले आणि हा पेपर मला बघायचा आहे, माझ्या डोळ्यानेच बघायचे, मी इतका लिहिला होता आणि शासनाने पेपर कसा चेक केला, तर यासाठी तुम्ही काय करू शकता विद्यार्थी मित्र लक्षात घ्या, छायाप्रतीसाठी तुम्ही अप्लाय करू शकतात. म्हणजे तुम्ही त्याला काय त्याचे फोटोग्राफ तुम्ही म्हणता आपण फोटोग्राफी म्हणतो आपण त्याला, ठीक आहे ना, ते फोटोग्राफ सगळे तुम्ही मागवू शकतात ऑनलाईन आणि ते तुम्ही चेक करू शकतात का तुम्ही लिहिलंय बरोबर, मग त्याला मार्क योग्य दिलेत का नाही आहे, बरोबर आहे. आणि त्याला काय असेल ती फी तुम्ही डेबिट कार्ड क्रेडिट कार्डद्वारे तुम्ही भरू शकतात. आणि हे फॉर्म तुम्हाला लक्षात घ्या चौदापासून ते अठ्ठावीस मेपर्यंत Maha S S C board dot in या वेबसाईटवरती सुरू होणार आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना कन्फ्यूज आहे त्यांना वाटतंय का पुन्हा एकदा व्हिडिओ बनवा, तर मला कमेंट करा, मी नक्कीच याच्यावरती निकालानंतर अजून एक चांगला गायडन्स म्हणून एक व्हिडिओ बनवणार आहे. ठीक आहे, तर विद्यार्थी मित्रांनो अशा प्रकारची नोटिफिकेशन होते आपल्यासमोर. तर I hope you तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्हाला किती टक्के मिळतील अशी मला एकदा कमेंट करा आणि उद्या पण एक व्हिडिओ घेऊन येईल त्यामध्ये नक्की कमेंट करा का तुम्हाला किती टक्केवारी मिळाली आणि आपल्या I am P प्रश्नाचा तुम्हाला फायदा झाला की नाही झाला. ठीक आहे, तर भेटूया विद्यार्थी मित्रांनो आता पुढच्या व्हिडिओमध्ये. सर्वांनी काळजी घ्या आणि सगळ्यांना उद्याच्या परीक्षेसाठी बेस्ट ऑफ लक. चांगले मार्क पाहिजे असेल तर विद्यार्थी मित्रांनो चॅनलला कृपया करून सबस्क्राईब करायला विसरू नका. सगळ्यांनी कृपया करून चॅनलला सबस्क्राईब करा. ठीक आहे, भेटूया पुढच्या आता व्हिडिओमध्ये.